सिटी बसच्या धडकेत दुचाकीस्वार जागीच ठार. सांगलीमधील कॉलेज कॉर्नर येथे सिटी बस आणि युनिकॉर्न या दुचाकींमध्ये झालेल्या अपघातात इक्बाल कादर अत्तार, वय वर्ष 60, राहणार दत्तनगर, कर्नाळ रोड यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की सांगली खोतवाडी ही सिटी बस MH 14 BT 1092 ही बस आमराईकडून कॉलेज कॉर्नरकडे येत होती. त्याचवेळी आपटा पोलीस चौकीकडून कॉलेज कॉर्नरकडे येणारी युनिकॉर्न MH 10 BF 8530 हिला बसची धडक बसली आणि युनिकॉर्न ही बसच्या पुढच्या चाकाखाली आली. घटनास्थळीच दुचाकीस्वार हे मृत झालेले आहे. याचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.